नमस्कार, खमंग नगरीमध्ये आपलं स्वागत आहे. कसे आहात? मजेत ना? तर आज मस्त चमचमीत, तुम्ही तर म्हणता दररोजच चमचमीत झणझणीत आहे, आज मस्त धिरडे बनवून दाखवणार आहे मी. तांदळाचं पीठ दळून आणलेले, अडीच फुलपात्रे मी तांदळाचं पीठ घेतले. थोडेच करायचे होते, त्याच्यामुळे जास्त करायचे असतील तर तुम्ही जास्त घेऊ शकता. त्यासाठी लागणारं साहित्य, बारीक कांदा चिरून घेतलाय, कोथिंबीर, हिरवी मिरची बारीक चिरून घ्यायची आहे, थोडे जिरे आणि चवीपुरतं मीठ. आता या तांदळाच्या पिठात काय करायचंय, सर्व मिश्रण आपल्याला टाकून द्यायचंय. मी त्या पिठाच्या हिशोबानेच काढून ठेवलं होतं हे सगळं. थोडे जिरे टाकते आणि चवीपुरतं मीठ टाकते. आणि आपल्याला याचं आहे ना पातळ बॅटर बनवून घ्यायचंय पाणी टाकून. थोडं थोडं पाणी ऍड करा. तांदळाच्या पिठाला जास्त पाणी लागतं. हे बॅटर आपल्याला धिरडे बनवायचे आहेत ना तांदळाच्या पिठाचे, आणि धिरडे असे थोडे पातळच पाहिजे तर असे क्रिस्पी होतात. आपल्याला यात सोडा पण वापरायचा नाहीये, बाकी कुठलीच गोष्ट वापरायची नाही, तरी पण बघा धिरडे कसे होतात हे. फक्त एवढं आहे का, हे थोडंसं आहे ना बॅटर बनवल्यानंतर जवळजवळ अर्धा तास तरी भिजू द्या किंवा पंधरा मिनिटं भिजलं तरी चालतं. खूप छान होतात त्याचे धिरडे. हे पहा थोडंसं घट्ट जातंय आता. थोडं थोडं काय हे करायचंय, कारण त्यात आहे ना आपल्याला गुठळ्या नको येतात. थोडं थोडं पाणी टाकलं तर गुठळ्या राहत नाही. तर इतके मस्त धिरडे होतात त्याचे, एकदम क्रिस्पी होतात. फक्त करण्याची पद्धत जर व्यवस्थित असेल ना तर एकदम करेक्ट होतात ते.
हे बघा, असं पातळ केलंय मी. आता याला आहे ना मी अर्धा तास किंवा पंधरा मिनिटं भिजू देणार आहे. झाकण ठेवायचंय त्याच्यावरती. तोपर्यंत आपण चटणीची तयारी करू. आता आपल्याला चटणी बनवायची आहे त्याच्या धिरड्यासाठी खाण्यासाठी. तर मिक्सरला काढून घ्यायचे. तीळ घेतले तर तीळ जास्त घ्यायचे आणि शेंगदाणे कमी घ्यायचे, मीठ घ्यायचे आणि एकच मिरची घेतली कारण जास्त तिखट आवडत नाही पोरांना. तीळ भाजून घ्यायचे, शेंगदाणे पण भाजून घेतलेत मी. हे मिक्सरला फिरवून घ्यायचे. हे बघा, असं मिक्सर मधनं काढलंय मी. थोडं पाणी टाकून बारीक करायचे. असं सर्व काढून घेते मी. आता हे झाली चटणी, आपलं मिक्सर मधनं काढले. आता याला आपल्याला फोडणी द्यायची, वरतून फोडणीची तयारी करूया तोपर्यंत. आता हे तडक्यासाठी मी तडका पॅन मध्ये एक दीड चमचा एक तीन पळी तेल घेतले, मोहरी घ्यायची आहे, जिरे आणि लाल मिरची. कडक तापू द्यायची चांगले. तेल चांगलं कडक तापलं की एकदम तडका पण छान बसतो चटणीला. आता हे तेलात काय करायचंय, थोडी मोहरी, जिरे आणि आपण मिरची घेतली ना ती टाकायची आहे. तेल चांगलं कडक तापलं की मस्त तडका बसतो. हा बरोबर आहे. आता हे तडका आहे ना आपल्याला ह्या चटणीत टाकायचंय. मस्त खूप छान तडका बसलाय चटणीला. मी पातेल्यात आहे ना अगोदर बॅटर घेतलं होतं, त्यात मला गाजर टाकायचे विसरले मी. आता बाजारात गाजर खूप छान येतात, तर किसून घेतले मी. मी यात टाकते. तुम्ही कुठल्याही भाज्या घेऊ शकता. आता गॅस चालू केलाय मी. तवा आहे ना एकदम फुल गरम होऊ द्यायचा आहे. जोपर्यंत त्यातला धूर निघत नाही तोपर्यंत असं कडक होऊ द्यायचंय. मग आपल्याला त्याच्यावर बॅटर टाकायचे. तेल लावून घ्यायचे अगोदर. फुल गॅस ठेवायचे आता.
आता तवा चांगला तापलेला आहे. गॅस फुलच ठेवायचा टाकूपर्यंत, नंतर कमी करायचंय. असं पातळ पातळ ठेवा. आता गॅस मिडियम करायचंय. मीडियम गॅसवर थोडा वेळ येऊ द्यायचंय. एक दोन मिनिटांनी वरची बाजू जेव्हा थोडी सुकती ना तेव्हा थोडंसं वरच्या साईडनी तेल लावून घ्यायचे. एकदम कमी ऑइल मध्ये होतो हा आता धिरडे. हे धिरडे छोट्या मुलांसाठी करायचे असतील तर थोडीशी मिरची हे करा, तुम्ही कमी करा आणि असे डब्याला वगैरे करू शकता. हे पहा आपोआप कडा सुटायला लागलेत त्याच्या, जास्त वेळ पण नाही लागत. हे बघा अजून थोडंसं भाजून देते, म्हणजे मला वन साइडच भाजवायचे, दोन्ही साईडनी पण भाजू शकता तुम्ही याला. बराच वेळ एका साईडलाच शेकून द्यायचे तुम्ही. हे पहा मस्त एकदम क्रिस्पी आवाज येतोय. हे पहा छान मस्त क्रिस्पी झालाय. दोन्ही साईडनी पण तुम्ही भाजू शकता. पहा वन साइड भाजला तरी चालतो, कारण एकदम क्रिस्पी होतो. हे पहा एकदम कडक झालाय. तर असा डोसा करून बघा आणि मला सांगा कसा झालाय. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. चला आता मी गरम गरम खाऊन घेते, तुम्ही पण करून बघा. मस्त वाफा येतात.